गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, आजचा दिवस म्हणजे वटपौर्णिमेचा दिवस. म्हणजे vatpornima म्हणजे स्त्रियांसाठी अतिशय व्रत वैकल्याचा दिवस आहे. म्हणजेच काय, म्हणजेच या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आहेत ना, त्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी, आरोग्यदायी जीवनासाठी, त्यांच्या समृद्धीसाठी या वटवृक्षाची पूजा करत असतात. आणि त्याचबरोबर ही व्रतकथा आहे ना, हे ऐकून पूजा अर्चना करतात. ही व्रतकथा केल्यामुळं सौभाग्यवती स्त्रियांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की एक पतिव्रता स्त्रीच्या जीवनामधील हा वटपौर्णिमेचा दिवस आहे ना, तो खूप भाग्याचा दिवस आहे. म्हणून वटवृक्षाच्या ज्या लटकणाऱ्या फांद्या आहेत ना, त्या सावित्री देवीचे रूप मानले जातात. सावित्री देवीच्या कृपेनंच सौभाग्यवती स्त्रियांच्या पतीला दीर्घ आयुष्य आणि त्यांना वेगवेगळ्या कामांमध्ये यश मिळत असतं. बघा, मुलं बाळं, समृद्धी, आनंद, सर्व प्रकारचे सुख आहेत ना, अशा सौभाग्यवती स्त्रिया कुटुंबाला मिळवून देत असतात. आज हा वटपौर्णिमेचा दिवस आहे आणि संपूर्ण व्रत कथा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, जी कथा तुम्ही सर्वांनी पूर्ण मनोभावाने ऐकावी आणि भक्तिभावाने ऐकावी. कारण वट सावित्रीच्या दिवशी निर्जला उपवास करणाऱ्या, नवऱ्याच्या दीर्घायुष्याची कामना करणाऱ्या सर्व माता भगिनींना हा प्रणाम आहे. प्राचीन काळामध्ये भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. अनेक वर्ष पूजा अर्चना केल्यानंतर त्यांना एक मुलगी झाली आणि त्यांनी त्या मुलीचं नाव ठेवलं सावित्री. सावित्री राजाची एकुलती एक मुलगी होती आणि सावित्री मोठी झाल्यानंतर अत्यंत तेजस्वी आणि सुंदर बनली. परंतु सावित्रीच्या लग्नासाठी तिच्या वडिलांना योग्य वर सापडत नव्हता आणि या गोष्टीबद्दल दुःखी होऊन राजाने सावित्रीला स्वतः व स्वतः वर निवडण्यास सांगितलं. आता एके दिवशी तपोवनामध्ये भटकत असताना सावित्रीची भेट सालव देशाचा राजा धुमसेनचा मुलगा सत्यवान याच्याशी झाली. राजा धुमसेन यांचा पुत्र सत्यवान याच्यासोबत वनामध्येच राहायचे, कारण त्यांचे राज्य शत्रूंनी हिरावून घेतलं होतं. ते दोघेही ते निर्जन वनामध्ये गरिबीसारखे जीवन जगत होते. तेव्हा सावित्रीनं सत्यवानला पाहिलं तेव्हा तिनं त्याला पतीच्या रूपामध्ये वर्णित केलं. जेव्हा नारद मुनींना याबाबत समजलं तेव्हा ते सावित्रीचे वडील राजा अश्वपती यांच्या जवळ गेले आणि म्हणाले, हे राजन, हे तुम्ही काय करत आहात? आम्ही मान्य करतो की सत्यवान सद्गुणी आहे, नीतिवान आहे, बलवान सुद्धा आहे, परंतु त्याचे आयुष्य खूप लहान आहे. सत्यवान हे अल्पायू आहेत, फक्त एका वर्षानंतर त्यांचा मृत्यू होणार आहे. नारद मुनी सावित्रीला इशारा करत म्हणाले, पोरी, तुझ्या राजपुत्राला तुझ्या नवऱ्याच्या रूपात निवडला आहेस, तो खरंच खूप छान आहे, परंतु सत्यवान हा अल्पयू आहे, म्हणजे तो कमी जगणार आहे. त्यामुळं तू तुझ्या निर्णयाबद्दल पुन्हा एकदा विचार करावा असं माझं मत आहे. परंतु सावित्री तिच्या निर्णयावर ठाम राहिली. ती म्हणाली, नाही, मी लग्न करेल ना तर फक्त सत्यवान सोबतच करेल. अखेर सावित्रीचा विवाह त्या सत्यवान सोबत झाला आणि विवाहानंतर सावित्री राजेशाही सुख सोडून जंगलामध्ये जाते आणि जंगलामध्ये जाऊन तिच्या नवऱ्याची आणि नवऱ्याच्या कुटुंबाची सेवा करू लागली. सावित्री तिच्या सासूने तिच्या सासू सासऱ्याची सेवा खूपच मनापासून करायची, परंतु हळूहळू सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जवळ येत होती आणि याच चिंतेमध्ये सावित्री अधीर होऊ लागली होती. सावित्रीने तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यास, पूजा करण्यास प्रारंभ केला. त्याचबरोबर नारद मुनींनी सांगितलेल्या निश्चित तारखेला सावित्रीने पितरांचं पूजनसुद्धा केलं. ज्या दिवशी सत्यवानाचा मृत्यू होणार होता त्याच दिवशी सत्यवान लाकडे तोडण्यासाठी जंगलामध्ये जातो आणि सावित्रीसुद्धा त्याच्या मागे मागे जंगलाच्या दिशेने निघाली. जंगलामध्ये गेल्यानंतर सत्यवानाच्या पोटामध्ये दुखू लागलं आणि तो बेशुद्ध होऊन जमिनीवर पडतो. सावित्रीनं सत्यवानाचे डोके तिच्या मांडीवर ठेवते. इतक्यातच तिथे यमराज प्रकट होतात. सावित्रीनं पुत पूर्ण आत्मविश्वासाने यमराज यांना सत्यवानाचे प्राण न घेऊन जाण्याची विनंती केली, परंतु यमराजानं सावित्रीचं काहीच ऐकलं नाही. परंतु सावित्रीसुद्धा तिच्या बोलण्यावर ठाम राहिली आणि ती यमराजांच्या मागे मागे विनंती करत चालू लागली. यमराजाने सावित्रीला समजवण्याचे खूप प्रयत्न केले की हे वि हे हे जे विधान आहे ना ते विधीचं विधान आहे. परंतु सावित्रीने त्यांचं काहीच ऐकलं नाही. शेवटी सावित्रीची निष्ठा पाहून यमराज म्हणाले, हे देवी, तू धन्य आहेस. मी सत्यवानाचे प्राण तर परत करू शकत नाही, तू माझ्याकडून दुसरं कोणतंही वरदान माग. हे ऐकल्यानंतर सावित्री यमराजांना म्हणाली, माझे सासू सासरे वनवासी आणि आंधळे आहेत, त्यांना तुम्ही दिव्य दृष्टी प्रदान करा, त्यांना त्यांच्या डोळ्यांनी सर्व काही पाहू द्या. यमराजांनी सावित्रीला वरदान दिलं. त्यानंतर त्यांनी तिला परत जाण्यास सांगितलं. परंतु पत पतिव्रता सावित्री यमराजाच्या मागे मागे चालत राहिली. यमराज पुन्हा सावित्रीला परत जाण्यास म्हणाले, परंतु सावित्री म्हणाली, हे परमेश्वरा, मला माझ्या नवऱ्याच्या मागे मागे चालण्यास काहीच हरकत नाही. हे ऐकल्यानंतर यमदेवांनी सावित्रीला आणखी एक वर मागण्यास सांगितलं. तेव्हा सावित्रीनं तिच्या सासऱ्याचे राज्य परत मागितलं. सावित्रीनं पुन्हा मागितलं, माझ्या सासऱ्याचे हरवलेले राज्य त्यांना परत मिळावं. यमराज तथास्तु म्हणाले व तिला परत जाण्यास म्हणाले. परंतु सावित्री तिच्या बोलण्यावर ठाम राहिली, ती परत गेलीच नाही. सावित्रीची पतिव्रता भक्ती पाहून यमराज विरघळले. त्यांना सावित्रीवर खूपच दया आली आणि त्यांनी सावित्रीला आणखी एक वर मागण्यास सांगितलं. तेव्हा सावित्रीने वर मागितलं, मला सत्यवानाच्या शंभर पुत्रांची आई व्हायचं आहे, कृपया तुम्ही मला हे वरदान द्या. सावित्रीचं हे शेवटचं वर तथास्तु म्हणत यमराज यांनी सत्यवानाच्या आत्म्याला त्यांच्या जवळून मुक्त केलं. त्यानंतर ते अदृश्य झाले. जिथे सत्यवानाचे शरीर पडलेले होते ना, तिथे येऊन सावित्रीनं पाहिलं की सत्यवानाच्या मृत शरीरामध्ये पुन्हा आत्मा आला आहे आणि काहीच वेळामध्ये सत्यवान शुद्धीत आला. इकडे सत्यवानच्या आई वडिलांचे डोळे बघा बरे झाले होते, त्यांना दिसायला लागलं होतं, त्यांचं राज्यसुद्धा मिळालं होतं. सत्यवान जिवंत झाल्यानंतर दोघेही आनंदाने त्यांच्या राज्यामध्ये परतले. अशा प्रकारे सावित्री आणि सत्यवान दोघेही दीर्घ काळापर्यंत राजेशाही सुख भोगत राहिले. समर्थांनी सांगितलेलं आहे, एखाद्या पतीनं किंवा एखाद्या पत्नीनं एकमेकांशी एवढं विश्वासू राहावं ना, तर कधीच त्यांच्या संसाराला गालबोट लागू नये. म्हणून पत्नीमध्ये घराचं मांगल्य का मानलं जातं बरं? कारण तिच्यामध्ये ती शक्ती आहे की पत्नी पती एक पत्नी असते ना, पतीचं आयुष्य कधीसुद्धा बघा एवढं श्रीमंत बनवू शकते ना, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. पण ते सामर्थ्य प्रत्येक पत्नीमध्ये असतं का? नक्कीच असतं, पण ती जागृत करत नाही. आणि जागृत करण्यासाठी भक्ती मार्गामध्ये राहावं लागतं. पण प्रत्येक पत्नी भक्ती मार्गामध्ये असते का? म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, प्रत्येक पुरुषाने आपल्या पत्नीला कधीच कमी समजू नका. ही स्त्री आहे ना, रंकाचा राजा करू शकते आणि राजाचा रंक सुद्धा करू शकते. म्हणजेच तिच्या स्वभावावर अवलंबून आहे, म्हणजेच तिच्या कर्मावर अवलंबून आहे. जर स्त्रीने ठरवलं ना तर पूर्ण जगावर राज्य करण्याची शक्ती तिच्यामध्ये आहे. म्हणून एखाद्या पुरुषाच्या मागे bhagyashali stree उभी असते असं म्हटलं जातं ना. कधी असं आपण म्हणतो का? एखाद्या स्त्रीच्या पाठीमागे भाग्यशाली पुरुष असतो. भाग्यशाली स्त्रीलाच का म्हटलं आहे? कारण ती देवी आहे. पण आजच्या या कलियुगाची स्त्री आहे ना, हे सर्व काही विसरलेली आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की एक काळ होता की नवऱ्याच्या पतीच्या पाया पडल्याशिवाय स्त्री जेवण करत नव्हती, अन्नग्रहण करत नव्हती. म्हणजे तिच्या जीवनामध्ये पतीला किती किंमत होती, पतीला किती श्रेष्ठत्व निर्माण करायची. पण आताची स्त्री तशी वागते का? आताची स्त्री आहे ना, पतीच्या पाया पडलं तर सोडूनच द्या, पण घरामध्ये पतीला अजिबात किंमत नसते. पण जर आपल्या पतीला आपण जर किंमत देत नसू ना, तर तुमच्याकडे कितीही धन संपत्ती असू द्या, कितीही मोठे तुमचे गाडी बंगले असू द्या, त्या संपत्तीला काहीच अर्थ नाही. पती हा परमेश्वर आहे. तुम्ही तुम्ही भक्ती करून जर तुमच्या पतीला शिवीगाळ करत असाल, तुमच्या तुमच्या नवऱ्याला तुम्ही वाईट साईड बोलत असाल ना, तर तुम्ही प्रत्यक्ष देवाला ते बोलत आहात. म्हणून भक्ती करायची असेल ना, तर या गोष्टीचं अगोदर आपण लक्षात घ्यायला हवं, या गोष्टीचं आपण पालन करायला हवं. जर आपण नियमांमध्ये बसत नसू तर आपल्या भक्ती मार्गाचा काही उपयोग आहे का? काहीच उपयोग नाही. म्हणून पतीला परमेश्वर असं का म्हटलं आहे? समर्थांनी सांगितलेलं आहे, पतीची सेवा करणं, पतीच्या रोज न चुकता पाया पडणं, दर्शन घेणं हे आपलं कर्तव्य आहे ना. पण प्रत्येक स्त्री अशी करते का? भक्ती मार्गामध्ये असून सुद्धा, श्रवणाला बसून सुद्धा काही स्त्रिया असं वागत नाहीत. बघा, हीच मोठी खंत आहे ना. बाहेरच्यांचं तर सोडूनच द्या. म्हणून प्रत्येक स्त्रीनं एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, आपण रोज पतीच्या पाया पडायला हवं. कारण हा पती आहे ना, तुमचा नवरा आहे ना, एवढा संयमी आहे ना, त्याला कितीही दुःख झालं ना तरी तो पचवून घेत असतो.
तुमच्यामुळं त्याच्या आईवडिलांना अपमान सहन करावा लागतो. पण तुमच्या चेहऱ्यावर खुश राहावं, तुमच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण व्हावा, तरीसुद्धा तो आपल्या आईवडिलांचा विचार करत नाही. कारण का? कारण आपल्या घरामध्ये भांडणं नको. पण तरीसुद्धा काही स्त्रिया आहेत ना, हे वट पौर्णिमेचं ही पूजा झाली ना, परत घरामध्ये जाऊन जैसे ते म्हणजे शिवीगाळ परत चालू. म्हणजे ज्या घरामध्ये आपल्या नवऱ्याला किंमत नाही ना, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच नांदत नाही. आणि जरी तुमच्याकडे पैसा आला, त्या पैशामध्ये कधीच समाधान मिळत नाही. कारण ज्या घरामध्ये नवरा बायकोचं पटत नाही, नवरा बायकोचं सुख समाधानामध्ये राहत नाही ना, ते घर कधीच समाधानी नसतं. त्या घरामध्ये कधीच नारायण नसतो. लक्ष्मी असेल, पण जेव्हा लक्ष्मी सहित शोभतो, कोण शोभतो बरं? नारायण शोभतो ना. नुसती लक्ष्मी येऊन समाधान होतं का? आपल्याला लक्ष्मीसुद्धा पाहिजे आणि नारायणसुद्धा पाहिजे. म्हणून लक्ष्मी सहित शोभे नारायण, बघा किती सुंदर म्हटलेलं आहे. म्हणून लक्ष्मी येऊन आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माणसुद्धा होऊ शकतं, पण जर लक्ष्मी सहित नारायण आला ना, भगवंत आला ना, तर आपल्याला सुखसुद्धा मिळेल, धनसुद्धा मिळेल आणि समाधानसुद्धा मिळेल. म्हणून प्रत्येक स्त्रीनं जोपर्यंत तुम्ही तुमच्या नवऱ्याची किंमत करत असाल, जोपर्यंत तुम्ही तुमच्या नवऱ्याला रिस्पेक्ट देत नसाल ना, तर तुम्ही कितीही पूजा अर्चा करा, कितीही व्रत वैकल्य करा, काहीही फायदा नाही. म्हणून आपल्या पतीला बघा मान द्यायला शिका, आपल्या पतीचा कधीही अपमान करू नका. आणि प्रत्येक पुरुषानं सुद्धा आपली पत्नी आहे ना, तिला योग्य दर्जा द्या. पण तिला दर्जा देताना आपल्या आईबापाचा अपमान करू नका, कारण अगोदर आपले आईबाप आहेत आणि नंतर पत्नी आहे. म्हणून प्रत्येक पत्नीनं सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की तुम्ही तुमचं लग्न होण्याच्या अगोदर अगोदर कोण होते बरं? अगोदर आपल्या पतीचे आईबाप होते. म्हणून त्यांना आईबापाप्रमाणे मानून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करा. तोच आनंद आहे ना, तो आशीर्वादाच्या रूपाने तुमच्या जीवनामध्ये येईल आणि तुमचा सोन्याचा संसार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे आज वट पौर्णिमेचा दिवस आहे ना, अगोदर तुम्ही नवऱ्याच्या पाया पडण्याच्या अगोदर तुम्ही सासू सासऱ्यांच्या पाया पडा. एक वेळ तुम्ही नवऱ्याच्या पाया पडलात नाही तरी चालेल, पण ज्यांनी तुमच्या तुमच्या पतीला जन्माला घातलं आहे ना त्यांच्या नक्कीच पाया पडायला हवं. आणि जर तुमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल काही राग रुसवे असतील ना ते सर्व बाजूला सावरून द्या आणि नवीन जीवनाला सुरुवात करा. तुमचं कुटुंब एक समान राहील ना तेव्हाच खरी संसारामध्ये मजा आहे. आणि काही स्त्रिया म्हणत असतात की मी आणि माझा पती आम्ही दोघेजणच राहू, पण ज्या संसारामध्ये सासू सासरे असतात ना, आई बाप असतो ना, त्या संसार एवढा सुंदर असतो ना, सुख सोयीने तिथे नारायणाचा भगवंताचा वास असतो. म्हणून प्रत्येकाच्या सोबत सासू सासरे असायला हवे. प्रत्येक मुलाने आपल्या आईवडिलांचा आदर करायला हवा, तरच खरी ही vatpornima साध्य होईल असं म्हणता येईल. jay jay raghuvir samarth.